तर मुंबई पोलीस भरतीचं तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि हॉल तिकीट पण यायला चालू झाले आहेत. त्यामध्ये काही जीकेचे प्रश्न आहेत, महत्त्वाचे आहेत मित्रांनो. महाराष्ट्रातील काही महत्त्वाचे प्रशासकीय प्रमुख आहेत, त्यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत आपण. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून देवेंद्र कुमार उपाध्याय हे आहेत. तर तुम्ही हा प्रश्न लक्षात ठेवायचा मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाचे, कारण मुंबईसाठी हा महत्त्वाचा प्रश्न आहे. महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून सुजाता सैनिक यांची नियुक्ती झालेली आहे. पहिली महिला मुख्य सचिव म्हणून यांची नियुक्ती झालेली आहे. तर तुम्ही हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर रजनीश शेठ हे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आहेत. तर हा पण प्रश्न महत्त्वाचा आहे. आपण जे काही प्रश्न पाहणार आहोत ते पूर्ण महत्त्वाचे आहेत आणि उद्याचा जो काय पेपर होणार आहे आपला 11 आणि 12 तारखेला मुंबईचा, त्यासाठी महत्त्वाचे प्रश्न आहेत. तुम्ही एकदा हा व्हिडिओ पाहून बघा आणि नंतर तुमच्या परीक्षेमध्ये एखादा तरी प्रश्न आपल्या याच्यामधून येणार 100% सांगतो मित्रांनो. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर UPS Madan हे महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. कारण निवडणुकीवरती बी तुम्हाला प्रश्न विचारू शकतात. तर आता पुढचं आपल्या जिल्हा परिषदच्या निवडणूक लागणार आहेत, त्याविषयी काही तुम्हाला प्रश्न विचारतील, तर तुम्ही निवडणूक आयोगाचा बी थोडासा अभ्यास करून मित्रांनो जायचं आहे, कारण आपल्याला एक मार्क फिक्स करायचा आहे प्रत्येक टॉपिकवरती आणि प्रत्येक विषयावरती. आपल्याला पूर्ण पेपर आपला 100 मार्काचा आहे, त्यामुळे आपल्याला एक एक मार्क कसा वाढेल यावर लक्ष देऊन आपल्याला अभ्यास करायचा आहे मित्रांनो. तर हा पण प्रश्न महत्त्वाचा आहे. आपण बघूयात पुढचा प्रश्न. महाराष्ट्र राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी कोण आहेत? तर हे एच चोकलिंगम हे महाराष्ट्र राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत. याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं कन्फ्युजन होईल. निवडणूक अधिकारी हे एच चोकलिंगम आहेत. पोलीस महासंचालक DGP या रश्मी शुक्ला आहेत आणि ही पहिली महिला पोलीस महासंचालक बनलेली आहे मित्रांनो. त्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा आहे, कारण तुम्हाला जास्त करून जे काही नवीन नवीन प्रश्न आहेत याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातील, म्हणून तुम्हाला हे वाचून आणि व्हिडिओ बघून जायचंच आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न मित्रांनो मुंबईसाठी विशेष आहे. मुंबई विशेष पोलीस आयुक्त कोण आहेत? तर देवेन भारती हे मुंबई विशेष पोलीस आयुक्त आहेत. कारण मुंबई पोलीस भरतीमध्ये तुम्हाला पोलीस पदाविषयी माहिती पाहिजे. तुम्ही ज्या जिल्ह्यात फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्यातील पोलीस आयुक्त कोण आहेत किंवा त्या जिल्ह्यातले अधिकारी कोण आहेत, कलेक्टर कोण आहेत, अशा विषयी तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर तुम्हाला हे महत्त्वाचं आहे. नमस्कार मित्रांनो, पोलीस भरतीसाठी तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही एक सक्षम अधिकारी होणार हीच अपेक्षा आहे. तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.